नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याची आगाऊ रक्कम भरण्यासाठी 3 ते 4 महिन्यांपासून वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना आजपासून पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. तपशील तर शेतकरी मित्रांनो, आगाऊ पीक विमा, जे शेतकरी गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून पीक विम्याची आगाऊ रक्कम म्हणजे शेतकरी मित्रांनो भरण्याची वाट पाहत आहेत, तर शेतकरी मित्रांनो त्यांना आजपासून त्यांच्या खात्यावर रक्कम मिळेल. अखेर सरकारने हप्ते भरण्याचा मार्ग मोकळा केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यात 70.66 लाख शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, कडधान्य, मूग, उडीद डाळ, उन्हाळी ज्वारी, बाजरी डाळ यासारख्या पिकांसाठी 50.244 हेक्टरी जमिनीचा विमा उतरवला असून त्यापैकी सोयाबीन, कापूस आणि कडधान्याचा पीक विमा मंजूर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यापैकी 714.171 शेतकऱ्यांनी ही पिके घेण्यासाठी नोंदणी केली आहे. त्यापैकी 375 हेक्टरी सोयाबीन, 44 हेक्टरी कापूस तर 35 हेक्टरी कॉर्न पीक विम्याचे समाविष्ट आहे. परभणी जिल्ह्यात अतिवृष्टी तडाखा बनल्यानंतर हे दर आगाऊ जाहीर करण्यात आले आहेत, त्यास मान्यताही देण्यात आली आहे. मात्र गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून पेमेंट न मिळाल्याने शेतकरी हैराण झालेला आहे. अनेक राजकीय पक्ष आणि संघटनांनी याबाबत निवेदनही दिले आहे. निदर्शनही करण्यात आले आहे की आता या भागातील शेतकऱ्यांना पीक विम्याची उपलब्धता स्पष्ट झाली आहे. हा पैसा वसूल करण्यासाठी सरकारची वाट पाहण्याची वेळ आता संपली आहे. विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. पीक विमा मिळत नसल्याचा मुद्दाही लोकप्रतिनिधी उपलब्ध केला आहे. श्री राजेश विकेटकर हे श्री राहुल पाटील यांनी विधानमंडळात मनोगत व्यक्त केले आहे. कृषी सचिवांनी 31 मार्चपर्यंत पीक विमा कंपन्यांच्या खात्यात विमा हप्ता जमा करण्याचे आश्वासन दिले आहे. हे प्रीमियम जमा न झाल्याने शेतकऱ्यांना विमा दिला जात नाही. पेमेंट ऑर्डर प्राप्त झाल्यास रक्कम कंपन्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. आत्ता ती आली आहे. त्यानंतर कंपन्यांनी लगेचच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू केल्याचे सांगितले आहे. पण शेतकरी मित्रांनो, कृषी विभाग मात्र अभिन्न पीक विम्याबाबत उदासीन असलेला कृषी विभाग अजूनही अंधारात असल्याचे दिसून येत आहे.
प्रभारी कृषी संचालक दौलत चव्हाण यांनी याबाबत प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. परंतु विमा कंपन्यांच्या पारदर्शक सामान्यका असून कंपन्यांचा हप्ता घेतला शेतकऱ्यांना वाढवण्यात येणार असल्याचे सांगितले. 9 एप्रिलपासून ही रक्कम जमा होणार असून आगाऊ रक्कम मंजूर झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. सोयाबीन उत्पादक 253.75 तर कोटी, कापूस उत्पादक 53,000 आणि पलटण उत्पादकांचा 14,000.14 कोटी रुपये मिळणार आहे. तालुकानिहाय विमा मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या खात्यामध्ये 2च दिवसामध्ये पीक विमा हा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.